नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहत आहात BHIMPRAHAR News Marathi. बातमी आहे shrirampur जिल्हा करावा या श्रीरामपूरकरांच्या मागणीविषयीची. shrirampur जिल्हा घोषित करावा या मागणीसाठी आज shrirampur जिल्हा स्वाभिमानी कृती समितीकडून भव्य निदर्शने करत महसूल प्रशासनास निवेदन देण्यात आले. पाहूया या विषयीची अधिकची बातमी.
shrirampur जिल्हा होत नाही, shrirampur जिल्हा होत नाही. कोण म्हणतं shrirampur जिल्हा होत नाही? shrirampur जिल्हा आमचा.
कडून अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करत असताना जिल्हा होण्याच्या दृष्टीने shrirampur तालुक्यात सर्व भौगोलिक सुखसुविधा उपलब्ध असल्यामुळे 30 ते 40 वर्षापासून shrirampur तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष व सर्व जाती धर्माचे नागरिक व व्यापारी वर्गातून shrirampur जिल्हा करावा अशी मागणी केली जात असतानाही शासनाकडून shrirampur जिल्हा घोषित करण्यास दिरंगाई केली जात असल्यामुळे शासनाने shrirampur जिल्हा घोषित करावा या मागणीसाठी स्वाभिमानी shrirampur जिल्हा कृती समितीकडून सर्व पक्षीय भव्य निदर्शने करत नायब तहसीलदार वाघचौरे यांना shrirampur जिल्हा करावा या मागणीचे निवेदन देण्यात आले. तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी shrirampur जिल्हा म्हणून घोषित केला होता, परंतु जिल्ह्यातील राजकीय नेत्यांनी राजकीय द्वेषापोटी shrirampur जिल्हा होण्यासाठी आडकाठी निर्माण केल्यामुळे shrirampur जिल्हा होऊ शकला नाही. परंतु आता सर्व श्रीरामपूरकर shrirampur जिल्हा व्हावा या मागणीसाठी एकवटले असून राज्य शासनाने shrirampur जिल्हा घोषित न केल्यास श्रीरामपूरकर सरकारच्या विरोधात उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडतील असा इशारा स्वाभिमानी जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी दिला आहे.
आज या ठिकाणी आपण स्वाभिमानी shrirampur जिल्हा कृती समितीच्या वतीनं अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन करून shrirampur जिल्हा करावा यासाठी या ठिकाणी आपण निदर्शने ठेवली होती. तर या निदर्शनाला सर्व श्रीरामपूरकरांनी पाठिंबा दर्शवला. त्यानंतर इथून पुढच्या काळामध्ये आम्ही स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहे. येत्या रविवारी आम्ही shrirampur जिल्हा करावा या मागणीसाठी shrirampur कडकडीत बंद ठेवणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR News Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.